हॅलो.
हॅलो, हॅलो, हा नमस्कार ताई.
हां, बोला की. नमस्कार. श्री स्वामी समर्थ ताई बोला.
श्री स्वामी समर्थ ताई.
बोला, बोला.
म्हणजे खूप दिवसापासून वेट करत होती.
अरे बापरे!
<chuckles> फोन लावायची पण मग तुमचा एंगेज यायचा.
हां, हां, हां.
मग मग समजून जायचं की आता अ, मॅडम अ, का म्हणजे अनुभव चालू आहे बुवा असं.
अनुभव चालू आहेत. <chuckles>
हो ना ताई.
हां.
तुमचा आवाज खूप गोड आहे ताई आणि तुम्ही मालेगावच्या मालेगावच्याच आहे ना ताई तुम्ही?
<chuckles> हो, मालेगावकडे माझं माहेर आहे ताई.
हो, मग तुम्ही एका अनुभवामध्ये सांगितलं ना, मग मी मालेगावलाच राहते ताई.
अरे बापरे!
<chuckles>
प्रॉपर मालेगावला?
हो. हो, प्रॉपर मालेगावलाच राहतो आम्ही. म्हणजे ऍक्च्युअल माझं माहेर मालेगावचं उमराणा म्हणून आहे ना.
माहित आहे उमराण्याला ना माझे काका होते शिक्षक पूर्वी.
हो का?
हो.
हो का? काय नाव होतं त्यांचं?
हो. अ, म्हणजे अ, आता आम्ही आबाच म्हणायचो त्यांना.
हो, ओके. हो, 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 हो.
हं, सोळंकी गुरुजी, सोळंकी गुरुजी म्हणून.
ताई. हां. सोळंके का? हां, वडील लगेच ओळखून घेतील माझे.
हं.
<chuckles> हो.
हां, ते ओळखतील.
हो, ते ओळखून घेतील.
हरसिंग.
कारण वडिलांचे पण शिक्षक असू शकतात ते.
हरसिंग सोळंकी म्हणून.
हो, हो. बरं, बरं. मी वडिलांना विचारेल. काही नाही ताई, मला अनुभव शेअर करायचा होता आणि तुमचं गोड बोलणं पण मला ऐकायचं होतं.
हो. ताई तुम्ही पण किती गोड बोलता हो. <chuckles> किती छान आहे तुमचं पण. मस्त बोलताय तुम्ही.
<chuckles> हो, हो ताई.
हं.
अनुभव सांगायचा होता मला.
हं, सांगा ना ताई.
ॲक्चुअल अनुभव आहे ना मला अ, पण आपला आता गेला हा श्रावण महिना.
हां, हां.
तेव्हाच आलेला आहे. पण मग फोन एंगेज यायचा, मग त्याच्यामुळे मग नंतर मी पण विसरून जायची आणि सरांना पण मग असं आवडत नाही.
अच्छा.
मग आता पटकन गुपचूप फोन केला होता तेव्हा मी तुम्हाला.
अरे बापरे!
<chuckles> मग आता त्यांना मी पाठवलं खाली आणि म्हटलं चला मी ताईंना फोन करते म्हटलं आता.
मग उद्या तुम्हाला करायचं असेल तर उद्या करा. अच्छा. अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां. हां. बोला ना ताई.
आवाज येतोय ताई माझा?
हां, आत्ता यायला लागला. हां.
हो, हो. अ, श्रावण महिन्यात आलाय ताई. काय झालं म्हणजे माझे ना सोन्याचं कानातलं हरवलं होतं ताई.
हो, हो.
म्हणजे सोन्याच्या कानातल्याचा अनुभव आहे माझा.
अच्छा, अच्छा.
अ, हां, म्हणजे ना माझे ना म्हणजे एक तोळ्याचे कानातले होते आणि हां, तर मग मी ना ते अ, मग असे म्हणजे ते दोन अडीच वर्षापूर्वीच बनवलेले होते ते.
हां. अरे बापरे!
तर मग आपण कसं म्हणतो बाई एवढे बुवा काही झालं तर कुठे कुठे म्हणून.
अच्छा, अच्छा.
पण मग एक दिवस मनात काय आलं की हे किती दिवस सांभाळत बसायचं म्हटलं, नुसतं ठेवायचं, दोन मिनिट थोडंसं घालायचं, जाऊ दे म्हटलं आता रोजच वापरून टाकते म्हटलं मी यांना.
हं. अच्छा, अच्छा. हां.
आणि ते असे अ, असे झुमके राहतात बघा, ए म्हणजे स्टेप बाय स्टेप स्टेप असे स्टेप राहतात बघा त्यांना.
हो, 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 हो.
हां, तशा टाईप होते. मग अ, हां, तर अ, मग आहे ना त्या दिवशी म्हणजे माझे घातलेलेच होते आणि मी काहीतरी कामानिमित्त बाहेर गेलेली होती.
अरे बापरे! हां.
तेवढ्यात माझी मैत्रीण मला भेटली. मग ती म्हणते, ती तिने मला पहिलं दुसरं काहीच विचारलं नाही, काय गं काय चाललं असं तसं.
हां.
डायरेक्ट म्हणते, बाई म्हणे तुझं एक म्हणजे तुझं असे काय कानातल्याची फॅशन आहे गं म्हणे, एका कानात पूर्ण झुमके लावताय आणि एका कानात काहीच नाही.
हां.
मग मी बघते बघते ताई माझा कानातलं नाहीये.
अरे बापरे!
बापरे! म्हणजे आणि आता ती एवढी अ, म्हणजे ते एक तोळ्याचे असल्यावर म्हणजे ते होते पाच सहा ग्रॅमचे एका साइडचं हां.
बरोबर, बरोबर.
आणि आ आज आजच्या याला म्हणजे ते पाच सहा ग्रॅम म्हणजे किती महाग ना ते.
मग बरोबर आहे पंधरा वीस हजाराचं झालं. जास्त ना ताई तीस चाळीस हजाराचं चाळीस एक हजाराचं हां.
नुकसानच जास्त जास्त हो, चाळीस एक हजाराचं. मग बापरे!
बापरे!
मला तर डायरेक्ट घाम यायला लागून
बरोबर. हॅलो. हॅलो ताई.
तिथे बघून ये. तिला म्हटलं बाई मी काल सायंकाळचं बघितलेलं म्हटलं माझ्या कानात होते. मी माझ्या मुलाला सोडायला गेली म्हटलं.
अय्या.
त्याला त्याची शाळा किती लांब, मी तिथे भाजीपाल्याचा बाजार केला, मी फ्रूट घेतले, मी कुठे-कुठे जाऊन आली म्हटलं एवढ्या वेळात आता ते मला कशात कशात सापडेल म्हटलं.
बापरे!
आणि आता माझा सापडना. मग ती तरी ती काय म्हणते मला तू बघून ये. मग मी त्या भांड्यांच्या दुकानात गेली होती, तिथे गेली, इथे गेली, विचारलं. मग ते पण म्हणे नाही म्हणे ताई म्हणे राहिलं असतं तर आम्ही आवरून ठेवलं असतं, लगेच दिलं असतं बुवा असं.
हं. हां, हां, हां.
मग हां, मग जिथे मी फुलं घेते ना तिथे त्या फुलवाल्याजवळ गेली.
हां, हां.
म्हटलं का रे दादा इथं काही सोन्याचं कानातलं पडलं का म्हटलं. म्हणे ताई म्हणे बापरे इथे किती लोकं येतात म्हणे.
हां.
नाही म्हणे पडलं जर असतं तर इथं दुकानाजवळ पडलं असतं तर देऊन दिलं असतं म्हटलं म्हणे.
हां.
पण नाही.
हां, हां, हां.
मग तेवढ्यात आहे ना तिथून तिकडून आहे ना अ, एक अ, म्हणजे मला एकदम घाम टेन्शनच होतं ना थोडंसं म्हणजे आपलं राहतच आता साहजिक वाटतंच बाबा हे झालं बुवा असं.
हो, हो, हो. बरोबर.
तर अ, एक ते अ, ज्येष्ठ म्हणजे असे आले ते दादा आणि ते म्हणे ताई तुम्ही काही घाबरू नका म्हणे, तुम्ही असं करा म्हणे अ, एका म्हणजे ब्राह्मणाचा नंबर दिला, म्हणजे ब्राह्मणाचा नंबर नाही, ब्राह्मणाचा ॲड्रेस सांगितला त्यांनी मला.
हं. अच्छा.
त्यांच्याकडे जा आणि तुम्हाला ते बरोबर सांगतील ते साप म्हणजे आहे की नाही आहे, कुठे आहे बुवा सांगून देतील हरवलं का असं तसं. पण त्याने ॲड्रेस सांगितला मला, पण मी माझ्या डोक्यातून गेलं ना आता मालेगावमध्ये त्या ब्राह्मणाला तो मी कुठे बघू, कोणतं मंदिर म्हणजे मंदिराजवळ आहे म्हणे अ, दत्ताच्या मंदिराजवळ आहे असं सांगितलं नाही, गणपतीच्या मंदिराजवळ आहे असं सांगितलं बरं का त्यांनी मला, त्या दादांनी.
हं. हं. बरोबर. हां. अच्छा, अच्छा. हां, हां, हां. अरे बापरे!
हां, दत्ताच्या मंदिराजवळ ते ब्राह्मण आहे म्हणे आणि तिथे अ, तुम्ही जा म्हणे. म्हटलं बापरे! आता ह्या अख्ख्या मालागाव मालेगावमध्ये किती मंदिर आहे बुवा. मी कोणत्या मंदिराजवळ जाऊ बुवा असं.
हां.
मग मला मी घरी आली आणि त्या दिवशी माझा पहिला शुक्रवार होता मॅडम याचा अ, वैभव लक्ष्मीचा.
हं. अरे बापरे! हां, हां, हां.
पहिला शुक्रवार होता माझा. मग मी ते कानातले धरले आणि महाराज दिले, डायरेक्ट फेकून दिले महाराजांना. म्हटलं महाराजांना म्हटलं आज पहिला शुक्रवार मी वैभव लक्ष्मीचा वैभव येते तर तुम्ही तर माझं वैभव घेऊन गेले बुवा असं.
<chuckles> आई गं! हां.
आता हे पण मी कानातले मी डायरेक्ट फेकून दिले, मी घालणारच नाही किंवा काही हातच लावणार नाही म्हटलं. बघा म्हटलं आता तुमच्यावरच आहे बुवा असं तसं म्हटले.
हां, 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 हां.
मग तेवढ्यात त्या मैत्रिणीचा परत फोन आला. मग म्हणे का गं बाई म्हणे सापडला का? नाही गं बाई म्हटलं आता कशाच सापडतं म्हटलं जाऊ दे. मग घरात बघ म्हणे. पण माझा पहिला शुक्रवार असल्यामुळे ना ताई मी पूर्ण टोटल काना कोपरा पूर्ण क्लीन केलेला होता. म्हणजे डायरेक्ट तुम्हाला एवढी धुळीचा कण सुद्धा सापडणार नाही, इतकं स्वच्छ घर केलेलं होतं त्या दिवशी.
अरे बापरे! हं.
आणि सगळं मी बघितलेलं होतं त्याच्यामुळे घरात तर म्हटलं नाहीच, तरी सुद्धा मी बघितलं बघ घरी आल्यावर, पण नाहीच म्हटलं आता सापडणारच नाही बाई म्हटलं, कारण मी इतकं स्वच्छ घर केलेलं आहे आणि मी प्रत्येक वस्तू ओढून आणि हे केलेली ब स्वच्छ केलेली आहे.
आई गं! हो, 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 हो.
मग अ, मग तिला मी म्हणते बाई म्हटलं एक नाही का म्हटलं अं, मला तिथे ते दादा भेटले, ते मला म्हणत होते तिथे एक मंदिर आहे आणि असं असं.
हं.
मग ती म्हणे हो बाई म्हणे आहे म्हणे तिथे मंदिर म्हणे, मी तुला ऍड्रेस सांगते म्हणे त्याचा म्हणे, तू जाय म्हणे, तू जाय म्हणे तिथे.
अय्या! हां, हां.
आणि मग एवढं ते हरवलेलं होतं, मला दिवसभर टेन्शन. मग तिने तो ऍड्रेस सांगितला मला. मग मी मग सरा सरांना मग आता कसं काय सांगणार माझं एवढं कानातलं हरवलं बॉ, परत टेन्शनच ना.
हां, हां. बापरे! हो.
मी त्यांना काही सांगितले नाही, म्हटलं माझं थोडंसं काम आहे, मी बाहेर जाते म्हटलं, फोनवर सांगून दिलं मी त्यांना. म्हणे कुठे चालेल, नाही म्हटलं काही नाही थोडंसं काम आहे. म्हणे आपण दोघं जाऊ, नाही म्हटलं मी लगेच येते म्हटलं.
हां.
आणि अं, काही नाही म्हटलं मी येऊन जाईल म्हटलं. मी पटकन वैभवलक्ष्मीची पूजा बिजा करून घेतली आणि गेली तिथे.
हं.
मग तिथे गेली तर म्हटलं इथं गणपतीचं मंदिर आहे ना म्हटलं.
हं.
तिला पण माहित नव्हतं गणपतीचं आहे का कशाचं. नाही म्हणे ताई गणपतीचं नाही म्हणे, दत्ताचं मंदिर आहे म्हणे तिथे म्हणे.
हं.
त्या दत्ताच्या मंदिराजवळ ते ब्राह्मण राहतात म्हणे.
हां, हां. अच्छा, हां.
हा मग त्या दत्ताच्या मन बरं का बघितलं तर दत्त महाराज त्यांचं म्हटलं बघा म्हटलं, म्हणजे मग थोडस असं वाटलं धीर आला की बुवा दत्त महाराज आहेत तर स्वामी आहेत बुवा आपल्या सोबत असं.
हं. बरोबर. हां, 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 हां.
मग आहे ना ताई, मग त्या मग ते ब्राह्मणाकडे गेली तर त्या ब्राह्मणाचा मुलगा होता, म्हणे पप्पा नाही म्हणे ताई म्हणे, पण आहे ना म्हणे अं, तुम्हाला तुमचं काय काम आहे म्हटलं दादा माझं कानातलं हरवलं असं असं.
हं.
बरं मी म्हणे मी पप्पांना सांगतो म्हणे आल्यावर म्हणे. मग म्हटलं दादा नक्की सांग बरं का म्हटलं तू म्हटलं.
हं. हां, हां, हां.
तो मग अ, योगायोगाने तो अं, म्हणजे फार्मसीला माझे मिस्टर प्रिन्सिपल आहे ना, तर त्यांचा स्टुडंट निघाला तो बुवा, अशी ओळख नाही.
अच्छा. हं. अरे वाह!
हा तर मग ते झालं. मग अ, घरी आली मी.
हां.
घरी आली तर लगेच मला आहे ना अ, मी घरी साडेपाचला आली ताई, मला साडेसहाला फोन आला बरं का.
अरे बापरे!
अ, मग म्हणे ताई म्हणे तुमचं कानातलं हरवलंय ना म्हणे. म्हटलं हो ना म्हटलं.
हं, हं.
म्हणे तुम्ही माझ्याकडे आल्या होत्या, मी नव्हतो म्हणे, तुमचं कानातलं हरवलंय म्हणे.
हं, हं.
म्हटलं हो.
हं.
म- म्हटलं दादा सापडेल का? मग त्यांनी विचारलं कुठ म्हणजे केव्हा गेलं काय गेलं, मी सगळं सांगितलं. मग मला त्यांनी डायरेक्ट सांगितलं उत्तर दिशेला तुझं कपाट आहे म्हणे, खाली वाक म्हणे, तुला तुझं कानातलं दिसेल म्हणे. आणि ताई मी खाली वाकली त्या क्षणाला तर ते कानातलं तिथे मध्य सेंटरला पडलेलं होतं ताई.
बापरे! बापरे! केवढा मोठा अनुभव आहे ताई हा.
म्हणजे अ, ते मध्य सेंटर आणि मी अ, सतराशे छप्पन वेळा ते कपाट अं, अं, सरकून मी झाडलं झुडलं तेव्हा मला काहीच दिसलं नाही तिथे ताई.
बापरे!
म्हणजे डायरेक्ट मी चकित.
किती छान.
आणि बापरे मी कानातलं लगेच मी महाराजांना ते कानातलं सोडलं आणि डायरेक्ट महाराजांचे दोघं असे गाल धरून आणि असं हे केलं.
<laughs> अय्या!
असं म्हणजे आजोबासारखं. आणि मग आहे ना ताई अं, त्या मुलाला मग फोन केला. मग म्हटलं thank you म्हटलं दादा, तू पप्पांना सांगितलं म्हटलं.
हां, हां.
दुकाना नाही म्हणे ताई म्हणे मी नाही नंबर दिला म्हणे तुमचा म्हणे, अजून पप्पांची आणि माझी तर भेटच नाही झाली म्हणे.
अय्या!
म्हणजे मी तर डाय- नाही म्हणे अजून पप्पा मी पप्पांना नंबर दिला नाही म्हणे, पप्पांची माझी अजून भेट झाली नाही, मी आता बोलणारच म्हणे, पप्पांनी कसं काय फोन केला म्हणे तुम्हाला म्हणे.
बापरे!
बापरे! म्हणजे बघा ताई.
कमाल.
आणि मग नंतर दुसऱ्या दिवशी मग अ, म, म, म्हणजे लगेच त्या मैत्रिणीला पण फोन केला. म्हटलं बाई माझं कानातलं सापडलं असं तसं, मला खूप आनंद झाला ना ताई आज म्हणजे चाळीस पन्नास हजारचं माझं हे बुवा एवढं हे असं आपण किती चिवचाचा करून सगळ्या वस्तू जमवतो.
हो, होणारच ना. खरं आहे, खरं आहे. हो, खरं आहे ताई.
<chuckles> म्हणजे असं हे करून मग मी त्या फुलवाल्याकडे दुसऱ्या दिवशी गेली तर ताई तो मा- अं, तो मुलगा सांगत होता तो फुलवाला, ताई म्हणे ते दादा आहे ना म्हणे स्वामी समर्थ केंद्रात स्वामींचे सेवेकरी आहे म्हणे.
बापरे! कुठल्या केंद्रात ताई?
ते स्वामी अ, आ- आमच्या मालेगावच्या केंद्रात.
अच्छा, काय नाव त्यांचं?
अ, नाव तर काही त्यांनी सांगितलं नाही मला.
अच्छा.
अं, पण त्यांनी मला सांगितलं ते स्वामी समर्थांचे एकदम सेवेकरी म्हणे, कट्टर सेवेकरी म्हणे ते म्हणे.
बापरे! बघा.
आणि त्या दिवशी ना म्हणे ते कधीच दुकान माझ्या दुकानात आजपर्यंत कधीच आले नाही, पण अ, त्यांना आहे ना म्हणे कोणीतरी दशा मातेचा हार घ्यायला पाठवलं म्हणे. तर तो ते दशा मातेचा हार घ्यायला आलेले होते म्हणे.
अच्छा.
म्हणजे बघा बरं किती स्वामींची कमाल आहे. तो म्हण- म्हणजे ते दादा कधी आ- आले नाही ते मला स्वामी आणि सेम स्वामींसारखे होते ताई, उंच पुरे, गळ्यात ते छोटस रुद्राक्षाची माळ आणि हात पर एकदम लांब लचक सगळे तसे होते ताई मॅडम.
कमाल आहे. बापरे! बापरे! किती कमाल ताई.
म्हणजे इत- आणि म्हणजे त्या दा त्या त्या दादाला म्हणजे ते ब्राह्मणाच्या म्हणजे त्या दादाला फोन करतो, म्हणतो मी पप्पांना नंबर दिला नाही. म्हणजे बघा बरं ही स्वामी कृपा नाही तर काय आहे मग.
अय्या!
<laughs> म्हणजे अक्षरशः खूप म्हणजे खूप असे छोटे मोठे अनुभव असे आपल्याला येतातच, पण हा अगदी म्हणजे एकदम आपण म्हणतो हृदयस्पर्शी असा.
काय खरं, खरं ताई. अ, अप्रतिम अनुभव आहे. खरंच अप्रतिम आहे.
हो ताई, हो. <chuckles> हो ताई.
किती छान.
हम्म. हो ताई, काही नाही ताई मग.
मी शेअर करते हां ताई.
हो ताई, मग म्हटलं ताईंना हा अनुभव शेअर करू ताई.
आता तुम्ही शेअर केला ना, तुम्हाला नक्की स्वामी खूप अनुभव देतील बघा अजून.
हो, हो. <chuckles> मी तुम्हाला हो मी मेसेज पण केले होते की ताई मला तुमचा फोन लागत नाही, म्हणजे मी काय करू बुवा असं.
हं.
म्हणजे अक्षरशः मी दोन तीन महिन्यापासून तुमचा फोन लावत होती. तर मी आत हा मी आता स्वामींजवळ गेली, म्हटलं आज तरी ताईंना फोन लागू द्या म्हटलं स्वामी म्हटलं.
अरे बापरे! हं.
आणि अ, मग मी फोन लावून आणि खाली गेली दूध आणायला. मग तुमचा मुलगा मला म्हणतो, अगं मम्मी त्या मॅडमचा फोन आलेला होता तुला.
हां, हां.
<chuckles>
अय्या!
अच्छा.
<laughs> मग आधी म्हटलं फोन करू, मग स्वामींना म्हटलं धन्य आहे तुमचं <laughs> आघात.
<laughs> हं.
आणि म्हणजे त्यांची प्रत्येक वेळेस असं आपण पूजा करावी ना, त्यांच्या मुद्रेमध्ये पण खूप फरक राहतो. कधी खूप हसतात, कधी चिडतात, कधी काय, मग समजून घ्यायचं की आज आपलं काहीतरी झालंय गडबड.
हो. हां. झालं. खरं आहे, खरं आहे.
<laughs> हो ताई, हो.
किती छान ना ताई, खूप सुंदर अनुभव तुमचा.
हो.
मी शेअर करते.
हो आणि बघ हो ताई, आणि बघा ताईंकडून पण मी सेवा घेतली. तुम्हीच मला नंबर दिलेला होता.
अच्छा. हां, हां, हां.
आणि म्हणजे माझी ते ते तो एक परत अनुभव मी तुम्ही म्हणजे शेअर मग करूनच घेतील ते स्वामी माझ्याकडून. <chuckles> माझे काम करतील.
बरोबर आहे.
हो मॅडम.
नक्की, नक्की होणार ताई.
हो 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 हो.
हं, खूप छान ताई. श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई, टेक केअर. <chuckles>